pavitra portal शिक्षक भरती फेज 2 याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आज दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी पोर्टलवर नवीन सूचना आलेली आहे. फेज 2 संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना असून सदर सूचना आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी पोर्टलवर दिलं आहे मित्रांनो, दिनांक आहे 7 सप्टेंबर 2024, म्हणजे आजची जी सूचना आहे शैक्षणिक संस्था व्यवस्थापनांसाठी सदर सूचना आहेत. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत. बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांचे मुलाखत व अध्यापन कौशल्य यांसाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठीची कार्यवाही व्यवस्थापनाकडून करण्यात दिनांक 9 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 अशी कालावधी होते व तो संपुष्टात आलेला आहे. सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनावरील मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान, निवड प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक कार्यवाही करण्यासाठी दिनांक 7/9/2024 पर्यंत पोर्टलवर सुविधासुद्धा देण्यात आलेली होती. परंतु पोर्टलवरील निवड प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण करणे, निवड केलेल्या उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक आहारतेची कागदपत्रे तपासून घेणे ही कार्यवाही पूर्ण करण्यासाठी अजून कालावधी देणे आवश्यक आहे. वरीलप्रमाणे कार्यवाही पूर्ण करण्यासाठी दिनांक 13 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदत वाढविण्यात येत आहे. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांच्या शैक्षणिक व्यावसायिक आहारतेची कागदपत्रे शिक्षणाधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच संस्थावरून प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात यावे. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीच्या नोंदी दिनांक 13 सप्टेंबर 2024 नंतर व्यवस्थापनावरून करता येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, जी 7 सप्टेंबर त्यांना मुदत दिली होती आता ती 13 सप्टेंबर वाढवण्यात आलेली आहे. 13 सप्टेंबर नंतर कदाचित फेज 2ची प्रक्रिया लवकरात लवकर सुरुवात होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद मित्रांनो.